यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक 30 जानेवारी 2025चं लोडिंग आहे. बघू शकतो आपण, हे लोडिंग आहे श्री नंदकिशोर पर्वते साहेब, सडक अर्जुनी गोंदियासाठी. बघू शकताय, आता सरांना मोहितनगर सुपारी दिलेली आहे, बुटकी जात. अशा प्रकारचे सिलेक्शन करून रोपं दिलेले आहेत. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता सरांनी मलेशियन डॉर्फ नारळ जो 3 वर्षात लागणार, त्यामध्ये आंतरपीक म्हणजे सुपारीचं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंना सांगण्याची हे आहे की आपल्याला नारळामध्ये सुपारी आंतरपीक चांगलं येते आणि सुपारी जर म्हटलं तरी बुटकी जात आहे. सरासरी एका झाडाला 3 ते 3.5 किलो वर्षाला सुपारी मिळते आणि एकदा लावली की ह्याचं आयुष्यमान 50 वर्षापर्यंत आहे. बघू शकतोय, सुपारी जर म्हटलं तरी बुटकी जात असल्यामुळं कमी उंचीवरती फळं होतात आणि नारळामध्ये स्पर्धा तयार होण्यासाठी आपल्याला याचा फायदा चांगला होतो आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता श्री नंदकिशोर पर्वते सर एक बिझनेसमन व्यक्ती आहेत. 55 वर्षे त्यांची शिंदेवाईमध्ये कंपनी आहे, एक उद्योजक आहेत. शेती करायला वेळ नाही, त्याचबरोबर क्षेत्र भरपूर असल्यामुळं सरांनी जे नियोजन केलेलं आहे नारळ, कारण त्याला 50 वर्ष लाईफ आहे आणि एकदा लावल्यानंतर आपल्याला वर्षामध्ये 350 ते 450 नारळ हे नारळ पाण्यासाठी आपल्याला मिळतात. सुपारी म्हटलं तर सरासरी एका झाडाला 3 ते 3.5 किलो सुपारी जाग्यावरती 1000 रुपये किलोनं जाते आणि बुटकी जात असल्यामुळे कमी उंचीवरती आपल्याला फळधारणा मिळते. तर अशा प्रकारचे लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी सुपारीमध्ये आपण नारळ जो आहे तो 20 बाय 20वरती लावून मधल्या दोन झाडाच्या मध्ये 10 फुटावरती एक सुपारी टाकली तर आपल्याला एकाच ड्रीपवरती हे काम होतं आणि सुपारी आणि नारळ ह्याच्यामध्ये स्पर्धा तयार झाल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. एकदा झाड लावले की 50 वर्षापर्यंत आयुष्यमान असल्यामुळे फायदा की कंटिन्यू. आता ज्यावेळी आपण झाड लावतो आहे मधल्या 20 फुटामध्ये तर सरांनी ऊसाचं नियोजन केलेलं आहे आणि दोन झाडाच्या मध्ये एक सुपारी असं नियोजन केलेलं आहे. बघू शकतो आपण, सुपारी जी बुटकी जात आहे तिची अशी रोपं व्ह्यू असणार आहे. आता ही जर झाडं म्हणलीत तर याचा लाईव्ह व्हिडिओ आपल्याला बुटक्या सुपारीचं झाड जे आहे ते आपल्याला पुढं व्हिडिओमध्ये दिसते. आपल्याकडे श्रीवर्धन रोठा असेल, मोहितनगर, मंगला, विठ्ठल, श्रीवर्धन रोटाही उंच जाते. बुटकी जात म्हटलं तर हे झाड अशा प्रकारचं तयार होते. आता हे जे झाड आहे सुपारी ॲटोमॅटिक गळून पडते. आता नवीन त्याला पोंगारा पडलेला आहे, बघू शकतोय. आणि उंच जाणारे श्रीवर्धन रोटा, तर जातीनुसार रोपाच्या किमती राहतात. उंच जाणारी जी जात आहे ही शेतकरी बंधू फक्त बांधाला बांध बंधाऱ्याला लावू शकतात, पण बुटकी जात म्हटलं तर नारळामध्ये लावावी. तर अशा प्रकारची आपल्याकडे इंटरमंगला, मोहितनगर, विठ्ठल ही सर्व सुपारी मिळत असते. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. नवीन स्वतः चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर ही कॉफी झाडं असतील, मसाल्याची, वेलदोडा, लवंग, दालचिनी, तमालपत्रे अशी सर्व रोपं मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी 1982ची नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.